दबाया मेरे को बोलना, दो दबाना नहीं है मेरे को.
हां.
तरी ना.
हम बोलते भाई आपको दबा कोई आपकी पिवळा याच्यामध्ये आम्हाला काही दिसत नाही, कुठला दाबला कुठला दाबलं नाही.
हां हां.
नोटा के साथ.
10.
दाबा.
बस.
दुसरं कसं दाबेल?
नहीं, 10 वाला दबाओ.
10 वाला घ्यायला लागेल ना.
नहीं नहीं, 10 वाला.
आला, हा आला आला.
इस ये आ गया, ये फर्स्ट हो गया, ये सेकंड वाला है.
बरं, 2. चार.
ये थ्री वाला है.
वीजा वाला
एक.
आड आहेत ना?
काय झालं?
लास्ट चार. ये चार वाला.
नोटा का दाबता प्रत्येक वेळेस?
ते नोटा उमेदवार आहे.
अच्छा.
नोटा उमेदवार है उसको.
मतलब फर्स्ट वाला और आखिरी वाला दबाएंगे तो उससे वो ऑटोमेटिकली लेता है. अभी ये सेट हो गया.
ये अभी से
क्या सेट हो?
हां.
सगळे.
तिथे तो ब्रेक होऊन दुसरा सुरू होईल.
बैलेट 1 में कितना है?
ये अभी पूरा
हां, आता दिसेल.
थोड़ा साइड
10 कॅन्डिडेट.
10.
10 पे एक.
हां,
आता आपण मतदान करायचं.
कैंडिडेट सीट्स 1,
थोडा मागे घ्या.
कैंडिडेट्स 10 में से एक है.
2
बैलेट 2 में
बॅलेट 2 मध्ये 4,
मध्ये 4, 5, 4. हा,
4 में से कितना चुनना है? सीट कितने हैं?
एक.
एक.
1,
Got it.
3, 6,
Three वाला. सिक्स.
एक निवडायचं. हा,
10.
अर्धे इकडे अर्धे तिकडे.
का आधा इधर, फिर कट करके आधा इधर.
हा, मग ते काउंटिंग शक्य नाही.
वो सिर्फ दो ही प्रभाग में होते हैं.
हां, ते कोणीतरी तुमच्याकडे आलं, त्याचा काय आक्षेप होता?
ते तिकडे चार पण चार में.
त्याचा आक्षेप असाच होता का?
वही वही बता रहा, वही वही उसका बना के रखा है.
अच्छा.
अरे उसको बुलाओ ना.
आणि हे समोरच्या त्या सकाळी आपण ज्याला मतदानाला येतो त्या
चेंज करायचं मग. शेवटचा काढू. सेट नाही होत ना तो.
चार क्या ना?
सेकंड
म्हणजे दोनला सेट करावं लागेल ना रे.
अरे भाऊ, हे तर ठीक आहे. समजा इथं बोल भागात तर असेल ना, तेच करायला पाहिजे. इतकं कन्फ्युज मध्ये.
सुरणकर.
अरे पण ह्याच्यातनं वेळ वाचेल. चार मशीन असेल तर वेळ वाचेल.
अरे काय डोकं लावलं तू पण.
इथं आहे तुम्हाला वेळ लागेल का?
किती लावताय?
तुम्ही बसा, तुम्ही चालू राहा तुमचं.
किसकी जंगल है रे.
तीन मशीन.
डायरेक्ट डेमो लेने
हो गया.
माझ्या
पूर्ण झाल्यावर घ्या.
एवढा
झालं झालं मतदान, चला. मशीनी ठेवायला काय करतो, काय त्रास होतो सगळ्या मशीनी.
असे प्रकार
इसका ये एक दबाने के बाद ये गायब हो जाएंगे.
पंजाला आपल्या कमळाला होत नाही ना अजून.
अभी कैंडिडेट वार्ड नंबर, अभी वार्ड नंबर अपन कौन सा है?
9 का सर.
9 का है ना, एक मिनट. 9 में 10 7, 9 में 4 है, 8 में 3 का कर रहे हो ना?
नहीं, 9 का बोल. नहीं.
8 प्रभाग, प्रभाग क्रमांक 3 का है ना?
33.
1 2 3 29.
नहीं, ये वाला. ये करते हैं ना 7 को. हाँ, 7 है, 33.
तो 7 तो बोला ना. अभी 7 में क्या है?
अरे अरे,
10 4 6 13. तो अभी एंटर वार्ड नंबर, तो वार्ड नंबर दबाओ. ये सीरियल नंबर है 1 2 3 4, ये नंबरिंग है, 64 नंबरिंग रहती है, मतलब ये 16.
आया ध्यान में आ गया.
चालू.
हाँ, एंटर बूथ नंबर 1 XYZ,
XYZ उसका कोई प्रॉब्लम नहीं.
जो भी होगा एक number.
Number of ballots, मतलब जितना फिक्स करेंगे.
पीछे आओ.
अगर समझो इस वार्ड में 3 ही लिखेंगे, अगर 2 लिखा, जब ये जोड़ने को जाएगा वो मशीन नहीं काम करती, क्योंकि इसमें वो मास्टर हो गई. आता किती बॅलेट्स आहे?
4, 1 2 3 4, 1 2 3.
3 4. हाँ,
हा first ballot.
Booth ballot 1.
9.
हाँ, वो खाली.
9.
तुला लिहून काढायला लागेल ना आपण ते कुठे कुठे
दिलं.
Red means there is someone inside, green means you have to finish your job.
ready.
Okay.
तो अभी आप मतदान करो.
करा मतदान डॉक्टर. 2 नंबरला करा, 2 नंबर.
हाँ,
अच्छा, सांगितलं
अभी ये इधर कर दिया, अभी इसमें करने की कोशिश करो, नहीं दबेगा.
अच्छा, एक आवाज.
अभी आपको इसी में से एक चुनना पड़ेगा.
दबा.
माझं मतदान करायचं आहे पोलिसांनी
हे
दबा नहीं है.
हा, आता झालं का?
बीप झाली.
बीप.
बीप झाली, ये रेडी सिग्नल गायब
निघा.
हां हां.
झाला, इधर भी खत्म हो गया, मतलब then only your it is finished.
झालं.
आता आपण रिझल्ट बघू.
पण
हाँ, अरे इतने वो रिजल्ट मतलब
रिझल्ट. व्हिडिओ मिळेल, क्लिअर व्हिडिओ मिळेल, सगळे बाजूला होतो.
हे बरोबर आहे.
दोन लावतील जर फार तुमचं तीनच ही आहे तर.
अपने मेरे प्रभाग में एक ही ब्रेक है.
एक ही तो अभी आपको आपका इधर आए 7 नंबर के बाद 8वां जो भी होगा वो इधर से आएगा. ठीक है, मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली नहीं है
अरे हे गडबडीच आहे, हे भारी आहे.
तो फिर हम फिर उस टाइम पे आप उनको अगर बाहर से समझाने की कोशिश करेंगे, आप पूरा अलग अलग पान इस वाइट मतपत्रिका में पूरा हुआ है क्या, गुलाबी में हुआ है क्या, पीला में पूरा हुआ है क्या, नीला में पूरा हुआ है क्या.
काही ठिकाणी दोनच उमेदवार आहेत. हम्म. हम्म. हम्म.
उसके बाद भी अगर उसको समझ में नहीं आता है, फिर प्रिसाइडिंग ऑफिसर, फिर बूथ पॉलिटिकल पार्टी के जो कैंडिडेट एजेंट है वो जाते हैं, देखते हैं कि वो इसमें किस में नहीं किया आपने.
हम्म. हम्म. हम्म.
अगर वो बोलता है मेरे को नहीं पूरा किया, क्योंकि ये मतपत्रिका ब्रेक नहीं हुआ
केले.
हम्म.
करके इधर ही अभी ये 7 है, 6 है, ये 10 है, फिर इसमें नहीं बैठता, इसमें आधा बैठेंगे, इधर आधा बैठेंगे.
हम्म.
अच्छा, म्हणजे इथे जर 6 असतं तर हे इथं आलं असतं आणि मग 4 वर गेलं असतं.
इधर मग अजून 4 वर आपण
ओके.
तुमच्याकडे ते जे आत्ता
शक्यतो मतपत्रिका आपण ब्रेक करत नाही.
हम्म.
जर
काय सांगाल सर, आपण आज डेमो दाखवलेला आहे निवडणूक प्रक्रियेचा, तर त्या संदर्भात काय सांगाल आपण, कशा प्रकारे हे मतदान करताय?
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका या कार्यक्षेत्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक चालू आहे. 15 जानेवारीला मतदानाची तारीख आहे, सकाळी 7:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. परंतु या पहिल्यांदाच प्रभाग पद्धती होतोय. प्रभाग पद्धतीमध्ये ज्यामध्ये प्रत्येक मतदारांना 4 उमेदवारांना निवडायची अधिकार आहे. एकच अशी प्रभाग आहे ज्या ठिकाणी 3 सदस्य निवडायची आहे. आता तुम्हाला तुमची कुठे मतदान केंद्र आहे त्या पोल शीटवरनं किंवा तुम्ही वेबसाईटवर जाऊन SEC Maharashtra ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची ओळख पुरावा, फोटोग्राफिक आयडेंटिटी जे आहे त्यामध्ये EPIC, PAN card, Aadhaar card, शासनाने दिलेलं ते फोटो आयडेंटिटी कार्ड, हे 12 ओळख पुरावा ठरलेले आहेत. त्या ओळख पुरावा कृपा करून मोबाईलमध्ये दाखवू नये, फिजिकल कॉपीच आणावा लागेल. आणि फिजिकल कॉपी आणल्यावर तुमच्या ओळख पटल्यावर तुम्हाला इथं बॅलेट दिलं जाईल पोलिंग ऑफिसर 3मध्ये. आणि तुम्हाला मतदार कक्षामध्ये गेल्यानंतर काही ठिकाणी तुम्हाला दोनच बॅलेट युनिट दिसतील, काही ठिकाणी तुम्हाला 3 अशा पद्धतीने दिसेल, काही ठिकाणी 4 असे पण मॅक्झिमम 4 दिसतात. आता यामध्ये जे अ जागासाठी, ब जागासाठी फिकट गुलाबी असणार, क जागासाठी फिकट पिवळा असणार, ड जागासाठी फिकट निळा असणार. अशा पद्धतीचं म्हणजे तुम्ही 2 वर असो किंवा 3 वर असो किंवा 4 वर असो, काय कॉमन आहे? कलर. आणि यापैकी तुम्हाला 4 मतदान करायचे आहे. आणि आता तुमची ओळख पटल्यानंतर आपण बॅलेट देतो. बॅलेट दिल्यानंतर तुमच्या मतदार कक्षामध्ये असे तुम्हाला 4 मशीन लावलेला दिसणार किंवा 2 किंवा 3 उमेदवारांच्या संख्येवरनं ते ठरलं जातं. आता हे पांढऱ्या रंगापैकी एक मतदान तुम्ही केलं, इथं लाल दिसलं, परत दुसरी दाबण्याची प्रयत्न केलं तर काही लागणारच नाही आहे. या फिकट गुलाबीमध्ये तुम्हाला एक आहे, पिवळा याच्यामध्ये एक आहे, या निळामध्ये असे मोठी बीप आवाज येईल, त्यानंतर तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाला असे आपल्याला.